नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या G M S C E T two point zero YouTube चॅनलमध्ये. तुम्ही थंबनेल टायटल पाहिल्याप्रमाणे की M H T C E टीचा जो विद्यार्थ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी आहे रिझल्टविषयी, ठीक आहे, महत्त्वाची न्यूज आहे. तर काय आहे ही न्यूज? तर रिझल्ट जो आहे तुम्हाला माहिती आहे की तुमचा जो रिझल्ट आहे तो सोळा सतरा दरम्यान लागणार आहे, ठीक आहे, टेंटेटिव्ह डेट आहे, पण मी फिक्स डेट सांगतो की पंधरा ते सतरा या दरम्यान तीन तारखेपर्यंत तुमचा result P C B P C M ग्रुपचा लागणार आहे. तर भरपूर जण म्हणतात की रिझल्ट पाहायचा कुठं, क त्याची काही लिंक वगैरे आहे का? तर लिंक वगैरे नाही आहे. तुम्हाला एकदा मी शॉर्टमध्ये सांगतो, त्याआधी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, तुमच्या मित्रांना हा व्हिडिओ शेअर करायचा आहे. तर पहा, आपण फ्री काउन्सिलिंग स्टार्ट करणार आहोत, ठीक आहे, फ्री काउन्सिलिंग स्टार्ट करणार आहोत. तर लवकर जायचं आपल्या चॅनलला तीन हजार सबस्क्रायबर म्हणजे फक्त शंभर सबस्क्रायबर बाकी आहेत, तर लवकर जा, सबस्क्राईब करा आणि व्हॉट्सअप ग्रुपची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे, त्याला जॉईन करा, जेणेकरून फ्री काउन्सिलिंगची संपूर्ण माहिती त्या व्हॉट्सअप ग्रुपला मिळत असते. लवकर जा, जॉईन करा टेलिग्रामला आणि इंस्टाग्रामला. इंस्टाग्रामला फॉलो करा, टेलिग्रामला जॉईन करा, सगळे लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे. तर मेन गोष्ट म्हणजे फ्री काउन्सिलिंग कधी स्टार्ट होणार? तर थ्री के सबस्क्रायबर ज्यावेळेस आपले कंप्लीट होतील त्यावेळेस आपली काउन्सिलिंग स्टार्ट होणार आणि तुमचा रिझल्ट तोपर्यंत लागत आहे. लवकर जा, सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून बाहेर जी पेड काउन्सिलिंग असते एक हजार नऊशे नव्याण्णव किंवा एक हजारपर्यंतची, तर ती काउन्सिलिंग तुम्हाला आपल्या चॅनलवरती फ्रीमध्ये आहे. त्यामुळे जायचं आहे आणि सबस्क्राईब करायचं आहे. फ्रीमध्ये काउन्सिलिंगचा लाभ तुम्हाला संपूर्ण माहिती त्याच्यात राहणार आहे. मी पोस्टर ग्रुपला अपलोड केलेला आहे, जा ग्रुपला पाहून घ्या, ठीक आहे. तर व्हिडिओ वेळ न घालता व्हिडिओ सुरू करू. पहा, M H T C E टीचा जो रिझल्ट आहे तो ऑफिशियल वेबसाईटला यायचा. ऑफिशियल वेबसाईट या ठिकाणी मी त्यावेळेस पण व्हिडिओ बनवणार आहे, पण एकदा एक दाखवून देतो की M H T C E टीच्या ऑफिशियल वेबसाईटला आल्यानंतर खाली स्क्रॉल करायचं आहे आणि या ठिकाणी एक ऑप्शन दिसेल, पहा C E T examination portal. C E T examination portal या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. जसं तुम्ही क्लिक करताल तसं तुमच्यासमोर सेंट्रल लॉन्चपॅड ओपन होईल. सेंट्रल लॉन्चपॅडमध्ये तुम्हाला काय रजि रजिस्ट्रेशन ईमेल I D टाकायचा आहे, त्यानंतर तुमचा पासवर्ड टाकायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला साइन इन या बटनावरती क्लिक करायचं आहे. तर बरं बरेच जण म्हणतात की रजिस्ट्रेशन ईमेल I D कोणता टाकायचा, तर रजिस्ट्रेशन ईमेल I D जो की तुम्ही सी ई टीच्या एक्झामच्या रजिस्ट्रेशन करताना दिला होता, ठीक आहे, तर तो या ठिकाणी आणि पासवर्ड पण या ठिकाणी टाकायचा आहे. आता पहा, स्कोअर कार्ड म्हणजेच रिझल्ट कुठे दिसणार, तर ज्यावेळेस तुम्ही साइन इन करताल तर या ठिकाणी तुमच्यासमोर असे इंटरफेस दिसतील, C E T registration profile वगैरे, कॅप राऊंड. आता या ठिकाणी कॅप राऊंड झाल्यानंतर या ठिकाणी हे स्टार्ट होईल ऑप्शन, ठीक आहे. रिझल्ट लागल्यानंतर कॅप राऊंड सुरू होतात. त्यानंतर बरेचसे ऑप्शन दिसतील हॉल तिकीट यांच्यासारखे, पण तुम्हाला जायचं आहे कुठं तर खाली घ्यायचं आहे. थोडंसं खाली स्क्रॉल केल्यानंतर तुमच्यासमोर असे ऑप्शन येतील. तर या ठिकाणी ऑब्जेक्शन ट्रेकरमध्ये तुम्ही ॲन्सर की जी आहे ती पाहिली असेल, तर तुम्हाला जर रिझल्टच्या आधी जर तुमचे पर्सेंटाईल प्रेडिक्ट करायचे असतील तर तुम्ही ते करू शकता. तुम्हाला मी सांगितलेलं आहे मागच्या व्हिडिओमध्ये कसे करायचे. त्यानंतर स्कोअर कार्ड या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. जसं तुम्ही या स्कोअर कार्ड या ऑप्शनवरती क्लिक कराल, अजून तर ते ऑप्शन आज म्हणजे अजून स्कोअर कार्ड आलेलं नाही, त्याच्यामुळे ते ऑप्शन ऑन नाही. ठीक आहे, जसं तुम्ही क्लिक करताल त्यामध्ये तुम्हाला पी सी बी आणि पी सी एम, ठीक आहे, दोन्हीचे डिस्प्ले होतील. M H T C E T P C B दोन हजार पंचवीस, M H T C E T P C M दोन हजार पंचवीस. तर तुम्ही जो ग्रुप आहे तो या ठिकाणी सिलेक्ट करायचा आहे. तर आता तुमचा जो ग्रुप आहे तो तुम्ही कमेंट करा. आता सिलेक्ट केल्यानंतर या ठिकाणी हे जे ग्रे कलरचं ऑप्शन आहे ते व्हाईट होऊन जाईल. ज्यावेळेस तुमचा रिझल्ट लागेल त्यावेळेस हे ग्रे कलरचं ऑप्शन ते व्हाईट होऊन जाईल आणि तुमचा जो आहे तो रिझल्ट या ठिकाणी डिस्प्ले होणार आहे. आणि रिझल्ट लागल्यानंतर संपूर्ण फ्री काउन्सिलिंग आपल्या चॅनलवरती परत एकदा सांगतोय होणार आहे. त्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. फ्रीमध्ये आहे, कुठलीही पैसे घेणार नाहीत आपण. संपूर्ण मार्गदर्शन हे फ्रीमध्ये गुगल मीटच्या माध्यमातून मीटिंग घेणार आहोत लाईव्ह आणि त्यामध्ये तुमचे संपूर्ण डाऊट्स एक दिवस आपण यूट्यूबला क्लिअर करणार आहोत. त्यामुळे जायचं व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन करायचं आहे आणि त्याचबरोबर आपल्या याला सबस्क्राईब करायचं यूट्यूबला. धन्यवाद.